तळोजा फेज दोन मध्ये चालू असलेल्या कार शोरूमची चारचाकी वाहने सिडकोच्या जागेवर उभी केली जातात. विनापरवानगी जागेचा वापर केल्याने सिडकोच्या अधिकाऱ्यांनी शोरूम चालकावर अनेकदा कारवाई केली, परंतु मुजोर शोरूम चालक कोणालाही दाद न देता आपल्या गाड्या या भूखंडावर मांडून ठेवतो. या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांनी कारवाई करावी अशी मागणी शादाब शानवाज बेग यांनी केली आहे. तळोजा नोड फेज दोन येथे सोमेश्वर अपार्टमेंटमध्ये प्रीती नेक्सस हे चारचाकी वाहनांचे शोरूम आहे. नवीन आणि जुन्या विक्रीसाठी दाखल असलेल्या गाड्यांना जागा पुरत नाही म्हणून प्रीती नेक्सस शोरूमचा मालक ही सर्व वाहने समोर असलेल्या सिडकोच्या जागेवर अनधिकृतरित्या लावतो. या विरोधात शादाब शानवाज बेग हे गेल्या एक वर्षांपासून लढा देत आहेत. वाहतूक पोलीस सिडकोकडे तक्रारी करतात, तेवढ्यापुरती कारवाई होते, पुन्हा परिस्थिती जैसे थे राहते. कायदेशीर नोटीस देऊनही कार चालकाची मनमानी सुरूच आहे. एवढा विरोध होऊनही सर्व वाहने त्याच जागेवर बिनधास्त लावले जातात. मग शोरूम चालकाला कोणाचे राजकीय पाठबळ मिळत आहे का, की यात कोणाचा हस्तक्षेप आहे, असा प्रश्न उपस्थित होतो. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कारवाई करावी अशी मागणीही बेग यांनी केली आहे. Bureau report, Taloja, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकण संध्या न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.